तर बातमी पाकिस्तानातून आहे. पाकिस्तानच्या आर्मीवर भीषण हल्ला करण्यात आलेला आहे. बलोच आर्मीनं पाकिस्तानच्या लष्करावर हा हल्ला केलेला आहे. हल्ल्यानंतर पाकिस्तान सैनिकांची धावाधाव उडालेली आहे. आपण पाहतोय स्वतंत्र बलुचिस्तानची मागणी करण्यात येते. अत्यंत जुनी, अनेक वर्षांपासूनची ही बलुचिस्तानची मागणी होते आणि वेळोवेळी खरं तर बलुचिस्तान लिबरेशन आर्मीनं पाकिस्तानमध्ये अनेक विध्वंस पसरवलेले आहेत, अनेक घटना आपण पाहिलेल्या आहेत. तसंच बलुचिस्तानमधील बलूच सैन्यानं पाकिस्तानवरील हल्ले आता वाढवलेले आहेत. शुक्रवारी या सैन्यानं केच आणि पंजगूर तसंच लासबेला या जिल्ह्यांमध्ये पाकिस्तानच्या हल्ले केले आणि केच तसंच पंजगूर हा भाग बलूच आर्मीनं आता ताब्यात घेतलेला आहे, त्याच्यावर कब्जा मिळवलेला आहे आणि या भागांमध्ये बलूच आर्मीनं आधी नाकाबंदी केली, त्यानंतर पाकिस्तान सरकारची कार्यालयं आणि लष्करी जवानांना या भागातून हुसकावून लावलंय. आपण पाहतोय ही दृश्य, अनेक वाहनं सुद्धा रोखलेली होती बलुचिस्तान लिबरेशन आर्मीनं आणि पाकिस्तानमधल्या काही भागाचा ताबा सुद्धा बलुचिस्तान लिबरेशन आर्मीनं घेतलेला आहे. आपण पाहतोय बलूच आर्मी आता अत्यंत आक्रमक झालेली आहे, त्याच्यामुळे पाकिस्तान आता वेगळ्याच कात्रीत सापडलेला आहे. एकीकडनं सीमेकडनं भारत आणि आतून बलुचिस्तान आर्मी या दोन्हींना संघर्ष करावा लागतो. या दोघांसोबतही पाकिस्तानला संघर्ष करावा लागतो आणि त्याच्यामुळे पाकिस्तान लष्कराची दाणादाण उडाली आहे. पंकज दळवी आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. पंकज, खरं तर पाकिस्तान खऱ्या अर्थानं आता कात्रीत सापडला असं म्हणता येईल, कारण एकीकडे भारतासोबत युद्ध सुरूच आहे, मात्र दुसरीकडे बलुचिस्तान आर्मी सुद्धा पाकिस्तान लष्कराच्या नाकी नऊ आणताय.
बलुचिस्तान आर्मीने सुद्धा आता पाकिस्तानवरती लष्करावरती हल्ला केला असं म्हणावं लागेल. दोन्ही बाजूनी पाकिस्तानची कोंडी होताना आपल्याला पाहायला मिळते. एका बाजूनी भारताकडनं त्यांच्या हल्ल्याला प्रत्युत्तर दिलं जातं, दुसऱ्या बाजूला बलुचिस्तानकडनं सुद्धा आता पाकिस्तानच्या आर्मीवरती हल्ला करण्यात आलेला आहे. म्हणजे पाकिस्तानचा जगातला नंबर 1 शत्रू म्हणजे भारत, त्या शत्रूकडनं म्हणजे भारताकडनं पाकिस्तानवरती प्रतिहल्ले केले जात आहेत आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्याच देशांतर्गत जो कलह आहे त्याच्यातनं निर्माण झालेली जी अराजकता आहे आणि त्याचाच परिणाम म्हणजे बलुचिस्तानच्या आर्मीकडून पाकिस्तानवरती केले जाणारे हल्ले, त्यामुळे पाकिस्तान नक्कीच कोंडीत जे आहे ते सापडले असं आपण म्हणू शकतो. उत्तर कुठे द्यायचं, कशा पद्धतीने लढायचं हा पाकिस्तान समोरचा सध्याचा सगळ्यात मोठा जो आहे तो चॅलेंज आहे.
नक्कीच, धन्यवाद पंकज या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय बलोच लिबरेशन आर्मी सुद्धा आता पाकिस्तानची कोंडी करताय. काही प्रांतांवर बलोच